Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून आघाडीसाठी प्रतिसाद मिळत नसल्याने राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने माढासह राज्यातील 9 लोकसभा मतदारसंघात उमेदवार उभे करण्याची तयारी सुरू केली आहे. एकीकडे शिवसेना भाजपाची युती झाली असताना दुसरीकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने लढवली तर माढ्यात शरद पवारांसह अनेक मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादीसमोर आव्हान उभं राहू शकतं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर सध्या राज्यभर फिरून या मतदारसंघातील उमेदवारांची चाचपणी करत आहेत. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित विकास आघाडीने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचे यापूर्वीच जाहीर केले आहे. आता राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटनाही स्वबळाच्या मार्गावर आहे. राजू शेट्टी यांनी महाआघाडीत हातकणंगले, बुलढाणा, वर्धा आणि अमरावती या 4 जागांची मागणी केली आहे. यातील केवळ हातकणंगलेची जागा देण्याची तयारी आतापर्यंत काँग्रेस राष्ट्रवादीने केली आहे. उरलेल्या जागांबाबत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रतिसाद मिळत नसल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेने लोकसभेच्या 9 जागा लढवण्याची तयारी सुरू केली आहे. यात माढासह हातकणंगले, कोल्हापूर, सांगली, शिर्डी, बुलढाणा, वर्धा, धुळे, नंदुरबार या मतदारसंघाचा समावेश आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर सध्या राज्यभर फिरून या मतदारसंघातील उमेदवारांची चाचपणी करत आहेत. हातकणंगलेतून स्वतः राजू शेट्टी, बुलढाण्यातून प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर, वर्ध्यातून माजी मंत्री सुबोध मोहिते हे उमेदवार निश्चित आहेत. याशिवाय इतर मतदारसंघांसाठी काही माजी सनदी अधिकारी आणि इतर पक्षातील बंडखोर स्वाभिमानच्या संपर्कात आहेत.